shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही इतर अमावस्येपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी सुद्धा विशेष मानली जाते. यंदा या मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व हे खूपच अधिकच वाढलेले आहे. मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग हा तयार होईल आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. तर अशा कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचे काय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. जर घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, बऱ्याच घरांमध्ये असं असतं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सतत भांडणं चालू असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असतात किंवा आई मुलांची असतात किंवा तुमच्या घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, आजारपणामध्ये पैसा हा निघून जात असेल किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये दोष आहेत. मग हे दोष पितृदोष असू शकतो, वास्तुदोष देखील असू शकतो किंवा घरामध्ये नकारात्मकता देखील असू शकते.
त्याचबरोबर बघा, जर आपल्या घराला कुणी नजरबाधा लावलेली असेल, कुणी करणी बाधा केलेली असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यासारख्या समस्या दूर करण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जितके उपाय करता ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या vastushastra मध्ये अशी अनेक झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर आपल्याला त्या दैवी शक्तीचा खूप मोठा फायदा होत असतो. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे रुईचे झाड. अमावस्येच्या दिवशी रुईच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते आणि या पानासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी रुईच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. आता निळ्या रंगाच्या फुलांची सुद्धा रुई असते, पांढऱ्या रंगांच्या फुलांची सुद्धा रुई असते. तर तुम्ही कुठल्याही रंगाच्या फुलांची रुई असेल तर त्या रुईचं एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. पान घरी आणल्यानंतर ना ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला ते कुटून घ्यायचं आहे. कुटल्यानंतर ना त्यामधून रस निघतो, तर तुम्हाला 3 ते 4 थेंब रस निघेल एवढा रस तुम्हाला एका मातीच्या दिव्यामध्ये काढायचा आहे. मातीची जी पंती असते तर त्यामध्ये काढायचा आहे. यानंतर ना त्या रसामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे आणि ते दोन्ही तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला यामध्ये जी फुलवात असते ना तर ती लावायची आहे. आता फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे, तर ती फुलवात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. यानंतर ना ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे त्या साईडने तुम्हाला थोडंसं लाल कुंकू जे आहे तर ते वरून वातीला लावायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्ही जो दिवा तुमच्या देवघरामध्ये नेहमी लावता तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. का दिवा जो असतो ना तो आपण साक्षी असल्याचं प्रतीक असते. दिवा आपण जो काही उपाय किंवा सेवा करतो तर ते देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. यानंतर ना तुम्ही हा जो दिवा आहे तर हा देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच देवघरासमोर तुम्हाला बसून 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम जे आहे तर ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ज्या पण घरामध्ये अमावस्येच्या दिवशी या कालभैरव अष्टकमचं पठण केलं जातं त्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतात.
पठण करताना मोठ्या आवाजामध्ये करा. पठण करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर ना हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये असणारी वात जी आहे तर ती तशीच शिल्लक राहते, तर त्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या मौनी अमावस्येला करायचा आहे. रुईच्या झाडामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती असते. या झाडाच्या मुळामध्ये गणपती बाप्पा वास करतात. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास करतो. आपल्या vastushasra मध्ये हे रुईचं झाड जे आहे तर ते खूप शुभ मानले जाते आणि म्हणून आपण शनिवारी अमावस्येच्या दिवशी मारुतीला या रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करत असतो. आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात असणारी इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ मारुतीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही रुईच्या पानांची माळ घेऊन जा. त्याचबरोबर एक नारळ आणि थोडेसे काळे उडीद घेऊन जा. मारुतीला या सगळ्या वस्तू अर्पण करा आणि तिथे बसून जर तुम्ही एक वेळा हनुमान चालिसाचं पठण केलं तर तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे संकट असू द्या ते 100% दूर होतील. तर अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्या मौनी अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.